जिल्हा सामान्य रुग्णालयात फिजिओथेरपी विभागात पन्नास टक्के रुग्ण मानदुखी आणि कंबरदुखीचे. आजच्या डिजिटल युगात मोबाईल आणि लॅपटॉपशिवाय जीवनच अशक्य झालंय. पण या स्क्रीनच्या व्यसनाची मोठी किंमत आता शरीर मोजत आहे. जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या फिजिओथेरपी विभागात येणाऱ्या तब्बल पन्नास टक्के रुग्णांना मानदुखी आणि कंबरदुखीचा त्रास असल्याचे निदर्शनास आले आहे. चुकीची आसनशैली, सतत बसून काम करण्याची पद्धत, शारीरिक हालचालींचा अभाव आणि लठ्ठपणा या कारणांमुळे कण्यावर ताण येतो आणि त्रास अधिक गंभीर होत जातो. तासनतास संगणक व मोबाईल स्क्रीनच्या पाहत राहिल्याने मान आणि पाठीच्या स्नायूंवर ताण येतो. परिणामी मानेत वेदना, चक्कर येणे, हातात मुंग्या येणे, अशक्तपणा तर काही प्रकरणात पकड कमी होण्याची लक्षणे दिसतात. कंबरदुखीच्या रुग्णांमध्ये कंबरेतील वेदना, पायात जळजळ, बधिरता आणि पायातील अशक्तपणा अशा आढळतात. या तक्रारींवर रुग्णालयातील फिजिओथेरपी विभागात जिल्हा शल्य चिकित्सक डॉ. कैलास पवार, अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉ. धीरज महांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली आधुनिक उपचार पद्धतीने उपचार केले जातात. विभागात दररोज साधारण पन्नास रुग्ण उपचारासाठी येत असून यापैकी अर्ध्याहून अधिक मान आणि कंबरदुखीचे असतात. तीव्र वेदनेच्या अवस्थेत रुग्णांना योग्य विश्रांती देऊन गरम थंड शेक, चुंबकीय विद्युत ध्वनिलहरी, लेझर आणि मणक्यांना ताण देणारे उपचार दिले जातात. त्यामुळे वेदना कमी होतात आणि हालचाल सुधारते. त्यानंतर कण्याला आधार देणाऱ्या को कोअर स्नायूंची ताकद वाढवण्यासाठी विशेष व्यायाम आणि थेरपीचा वापर केला जातो. हे उपचार नियमितपणे घेतल्यास वेदना परत येत नाहीत आणि शस्त्रक्रियेचीही वेळही टाळता येते. योग्य आसनशैली, नियमित व्यायाम आणि वजनावर नियंत्रण ठेवल्यास मणक्याच्या शस्त्रक्रिया टाळता येतात. आजच्या तरुण पिढीने शरीराचे सिग्नल ओळखून वेळेवर सावध झाले पाहिजे. आरोग्यदायी मणक्यासाठी संतुलित आहार, कॅल्शियम, व्हिटॅमिन बी आणि डी युक्त अन्न, दररोजचा हलका व्यायाम, थोडा वेळ सूर्यप्रकाशात बसणे, योग्य खुर्चीचा वापर, स्क्रीन नजरेच्या समांतर ठेवणे आणि वजन उचलताना गुडघे वाकवणे हे सोपे पण प्रभावी नियम पाळावे अत्यंत गरजेचे आहे. शरीराची योग्य काळजी घेणे हेच खरे औषध आहे. मोबाईल आणि लॅपटॉपच्या युगात शरीराचा नेटवर्कही कायम जोडलेला राहावा यासाठी आता प्रत्येकाने थोडं थांबून स्वतःकडे लक्ष देणं गरजेचं झालंय. याविषयी अधिक माहिती ठाणे जिल्हा शल्य चिकित्सक डॉ. कैलास पवार यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली.
एकंदरीत सध्या जे आपल्या फिजिओथेरपी डिपार्टमेंटला जे सुसज्ज चांगलं डिपार्टमेंट आहे आणि चांगले रिस्पॉन्स पण मिळतो आहे, ते एक निदर्शनास एक गोष्ट इकडे आली की जे पन्नास टक्के रुग्ण जे येत आहेत जवळपास ते ते मान मानेचं दुखणं असेल, कमरेचं दुखणं आणि पाठीच्या कणाशी संबंधित जास्त आजार दिसत आहेत. <clears throat> Mainly आम्ही विचारलं, त्याच्यानंतर काम करणाऱ्या पद्धती लोकांच्या त्याच्यात जेव्हा स्टडी केलं तेव्हा वाटलं की एक्झॅक्ट काज काय आहे की एवढे पेशंट तरुण वयामधले मुलं लोकं जास्त आहेत. तर आम्ही ते बघितलं तर एकंदरीत जे आज सध्याची लाईफस्टाईल आहे, सिटिंग तुमचे पोश्चर्स आहेत, तुम्ही मोबाईल वापरता दिवसभर, कॉम्प्युटरवर बसलेले असतात काम करताना, ते पोश्चर आहे, त्या ते सपोर्ट जो असतो मणक्याला तो प्रॉपरली मिळत नाही आणि त्याच्यामुळे ह्या गोष्टी आणि रॉंग पोझिशन कंटिन्युअसली एका स्क्रीनवर कंटिन्युअसली बघत जाता एका पोझिशनमध्ये, त्याच्यावर स्नायू जे आहेत बॉडीचे अंगाचे त्याच्यात ताण पडतो आणि याच्यामुळे हे दुखणं सुरू होतं. आणि त्याच्यानंतर बऱ्याच अंशी जे आपला मेन बॉडीचा कणा आहे जो पाठीचा कणा बोलूया किंवा ते स्पाईन बोलू त्याला, ते नेकपासून तर आपल्या कमरेपर्यंत याच्यावर काही त्याचे विपरीत परिणाम होतात. हे थोडे डिसलोकेशन होणं, डिस्क बल्ज होणं हा प्रकार त्याच्यामुळे उद्भवू शकतो. त्या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की तुमची पोश्चर, बसण्याची तुमची पद्धत, चालण्याची पद्धत, बॉडी बॅलन्स करून ठेवण्याची पद्धत ह्या खूप महत्त्वाच्या आहे. परंतु आपण कामाच्या दगदगीत, इकडे तिकडे पडण्याच्या दगदगीत ह्या सगळ्या गोष्टी विसरतो आहे आणि त्याच्यामुळे हा सगळा प्रॉ प्रॉब्लेम निर्माण होतो आहे. तरी आम्ही ते एक सेशन घेतो लोकांना की बसायला कस कसं पाहिजे, ऑफिसमध्ये कसं बसायला पाहिजे, चेअर कशी असायला पाहिजे, आता स्क्रीनवर कंटिन्युअसली जे काम करणारे वर्क फ्रॉम होम ही जी पद्धत आहे त्याच्यामुळे ते कंटिन्युअसली लॅपटॉपवर बसून खाली मान घालून हे लोक कंटिन्युअसली तासन तास काम करतात आणि नक्की त्याचा विपरीत परिणाम बॉडीवर होतो. तर या सगळ्या सवयी सोडून यांना ते वेगवेगळे लॅपटॉपला स्टँड येतात, कम्प्युटर डेस्कटॉप जो कम्प्युटर आहे तो जर वापरला, ते एक सर्टन हाईटला जर वगैरे ठेवलं आणि खुर्ची चांगली घेऊन त्याच्यावर प्रॉपर पोझिशन घेऊन जर आपण जर काम केलं तर नक्कीच या गोष्टी कमी करू शकू. मेनली काही ड्रुपिंग शोल्डर्स व्हायला लागलेत आणि बाकीच्या काही बऱ्याच गोष्टी व्हायला लागल्या. पायाला आग होणं, पायाच्या स्नायू दुखणे, हे सगळेचं उगम जो आहे तो मणक्यातनं जाणारे जे मज्जातंतू त्याच्यातनं त्याच्यावर प्रेशर पडल्यामुळे होतो. तर ही जर सगळी काळजी आपण घेतली तर नक्कीच आपण अशा आजारापासून दूर राहू. धन्यवाद.